वासुदेवाला हरिनाम बोला वासुदेवाला.
एकविरा माते की, एकविरा माते की. आहे आहे आहे. सो नमस्कार भावांनो, तर कसेच मंडळी, मजेत ना? तर आजचा ब्लॉग तुम्हाला समजला असेल तमिळवरून काय होणार आहे. तर आज नवरात्रीचा चौथी माल आहे. तर आता आम्ही चाललो एकविराला आणि आपला पाठीमागे बघू शकता कालू किंग, कालू किंग आणि ते साईडचं पापलेट.
हाय गाई, चलो एकवीरा.
काय करा, आहे करा ना, काय आहे काय इकडे यश भाई ना, इकडे
आहे
विघ्नेश पाटील.
विघ्नेश पाटील.
चला.
तर यांचे काय मला नाव जास्त माहित नाही आपल्या.
जय.
एकविरा माते की. यांचे आपल्याला नाव माहित नाही जास्त करून, त्यामुळे आपल्याला जरा हे होतं. सो चला आता भेटू आपण पुढं. आता तर भावांनो तुम्ही बघू शकता कालो किंग झोपलाय भाई. कालो किंग उठ. ए काय झोपा कधी करशील? काय मित्र कसा आहे तो?
झोपला तर काय करशील त्याला? झोपले बोलतो बाबा, रात दो पोरींचे बोलतो, मग काय करशील?
झोप हो ना, मला सांगतो पोरींच्या बोलत नाही बोलतो.
हा सायटी बरं चालू होतं त्याच्या. सायटीन सायटीन वाकी गेम आहे त्याच्या, सायटी मेन.
चला आता उठला भाई, आता आता आला याच्यामध्ये.
आता आला जोश.
आता रंगा,
आता राडाच होणार बाई, राडा कपला विषय.
आता कालू किंग रंगामध्ये आलाय.
सुंदरी उठलेली आहे आमची, सुंदरी उठलेली आहे.
सुंदरी उठले तरी उठले आमची
कालू सुंदरी गेम सुंदरीवर आहे.
कालू सुंदरी. काय बोलत नाही, बोलणार उंदरी उंदरी.
उंदरी उंदरी ती
ए काय बोलतो कालू? कालू काय टोपण नाव काय
उंदरी.
सुंदरी
तुला? भाकरा कालू किंगला आजाद केलं तुला. बोल ना, बोल ना काहीतरी बोल.
बोलू बोलू नंतर जरा सांग.
आता बोला ए कालूला आजाद केलं बोलतो.
गाणी बोलू
कालू आजाद केला.
हा, आझाद पिंजऱ्या नाही कोण आझाद करायला
शोना
सो
आझाद आपण.
शोना सोना चांदी.
सोना चांदी मिक्स बोलतो.
अरे कालू बाई, कालू किंग आहे, कालू किंग.
खरं प्रेम अगं सोड ग, प्रेम बिम काय नाही, फक्त
सोना नाही मग काय? हा
कालूला काय बोलशील मग?
आपली
कालूच्या बद्दल काय बोलशील?
कालू किंग आहे, कालू किंग.
कालू
पण आज तो लेट झाला म्हणून त्याच्यामुळे आम्ही लेट चाललो.
नाही, कालूला आजाद केला बोलतो.
काय काय बोलताय?
कालूला आजाद केला का? कालूला आजाद केला का?
कालूला आजाद केला ना पाखरानी.
पाखराने आजाद केला.
पाखरा कवरी पाखरा उरली रे कालू.
कालू
तुमच्या भरोशावर
डांगली तुटली, डांगली तुटली, पाखरा उडतील नाही मग करतील.
पाखरा उडली कालूची. गाणं मारला.
धोका मी दिला, धोका मी दिला.
पाखरा पाखरा आजाद केलं तुला. बाई काय बोलतो ना, काय चाललंय काय बोल ना जरा काहीतरी नंतर
बोलू आपण नंतर, नाश्ता केल्यावर बघू जरा. आता सध्या
हा
सध्या
जुना होऊन यार, अजून नवीन होऊ ना आपण.
तुझा तो जुना होला, तो झोपलेला जुना होला आणि जुना केला.
आता एक वेळेला पोचल्यावर जास्त बोलणार आहे.
हा, त्या होणारच आहे.
ह्यो गाणी बंद आहे.
तर भावांनो आता आपण तर भावांनो आता आम्ही इथं फूड मॅक्स मध्ये थांबल्या नाश्ता करायला. ना इकडे यांचा आलेलं फोटोशूट. तर इकडे बघू शकता, इकडे फोटोशूट यांचा झालाय. यो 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 आणि सिंग, तर यांचा फोटोशूट चाललाय. आणि इकडे कालू किंग, कालू किंग काय बोलशील? आपली गाडी पलटी होणार होती, काय झाला त्याला?
गाडी पलटी झालेली आहे, टँकर आपला संपलेला आहे.
टँकर आता फार पलटी करून आले बाई कालू किंग पहिलेच. इकडे काय फोटोशूट काय यांचा संपत नाही. हे बा फुल ड्रेसिंग के साथ आहे. आणि मीच एकटा आता काय करणार, तर आपल्याला ब्लॉग करायला लागतो, त्यामुळे आपण काय फोटो काढणार नाही जास्त. एक काढलाय तोच बस झाला. ए काय काय यांना चाललाय काय?
काय नाही झाले, मी फोटो काढता, मी इथं उभा राहिला एकटा. आता अजून काय करशील आपण?
अरे फोटो काढून टाकलाच तो निघेल पण.
नाही नाही, मी दोनच फोटो काढले फक्त.
हे बघ भाई त्याची पोच काय बघ ना, पोजिंग. यो यो कालो किंग कॅमेरामॅन आहे. तर आता थोडा वेळ म्हणजे आम्ही नाश्ता करू. मग नाश्ता केल्यानंतर मग डायरेक्ट मग एक वेळेला स्टॉप आहे आपला, एक वेळेला गेल्यावर. तो आता जरा वेळ थांबता मी, जास्त काही आपला ब्लॉग काय मोठा करायचा नाही भावांनो. तर यांची काय पोच काय संपणार नाही, यांच्या यांच्या फोटोशूट काय संपणार नाही. तो आता इकडे काय बोलशील मग, फोटोशूट कसा झालाय?
काहीच आता आम्ही फोटोशूट चालू आहे आमचा. सध्या तर आम्ही अजून पोहोचलो नाही, त्याच्या पहिलेच आम्ही इथं फोटोशूट चालू केले.
फोटोशूट फुड मॅक्स मध्ये आलाय,
तिथं पोहोचल्यावर तर आम्ही फुल धमाका करू, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय.
फुल धमाका म्हणजे आपल्याला तिकडे वरती गेलो ना फुल नाचायचं आहे.
आणि तिथे शंभर टक्के कालूचा फॅन भेटेल, कालू किंग राडा झालाच पाहिजे.
आणि जाता आता आपला का काल बाबा आणि कालू किंगची पोच बघा. या या कालू किंग भाई फेमस आहे ना भाई. कालूचा फॅन भेटतील, माझं नाही भेटणार पण कालूचं भेटतील शंभर टक्के.
काही कालूचं शंभर टक्के फॅन भेटतील.
हा
आम्ही दरवेळी जातो ना तर शंभर टक्के कालूचा आम्हाला फॅन भेटतात.
हा
आता पण दोन पोरी भेटलेल्या, त्या कालूला लाईन मारीत जा.
हो. अख्खी अख्खी टेम्पो सगळी भरलेली ना आणि कालू यांनी सेल्फी काढ होती.
ते आला त्यांनी घेतली, ते पुस्तक घेतलं त्यांनी.
पुस्तक घेतला, पुस्तक घेतला भावानी.
जय भीम संविधान, बाबा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुस्तक घेतलेलं आहे,
भारताचं संविधान,
संविधान
संविधान आहे.
संविधान माहिती पाहिजे, समजलं का तुला?
शंभर टक्के
हा.
हा वाचाचा रोज यो.
संविधान संविधान घेतलाय भावानी. हा.
संविधान माहित पाहिजे शंभर टक्के.
भाई हुशार जाम आहे ना भाऊ.
गाईज ग्रामपंचायतला उभा राहील आता सरपंच आपलाच होऊ दे राडा.
आमदार, खासदार, सरपंच एकच, एकच मत, एकच आवाज, फक्त यो.
ग्रामपंचायतला
कलिंगर कलिंगूर कलिंगूर का घेतला आम्ही फूड मॅक्स नॅचरल.
कलिंगुड. हम्म नॅचरल आयटम खातो आम्ही. असं नाही. लाले लाले कलिंगड लाले.
लाले लाले.
चल बस झाला आता.
कालिंगर डायलॉग काय कालू किंग बोल एकदा.
हाय गाईज,
आहे का आहे डायलॉग आहे. आम्ही आला कलिंगड काय आला एक वेळा लाल आहे एकदम.
कोलिंगड खायला एकविरेला कलिंगड लाल आहे एकदम.
हम्म.
फोटो पण काला आहे पण.
हरिनाम बोला वासुदेवाला, हरिनाम बोला वासुदेवाला. वासुदेव सांगतो ऐका, कुणी नेला संगती पैका. वासुदेव सांगतो ऐका, कुणी नेला संगती पैका. वासुदेवाची ऐक वाणी, घाला तुळशीला पाणी. हरिनाम बोला वासुदेवाला.
यो भाई बघतो बघ कसा. रामकृष्ण हरी राम.
देवाला रे वासुदेवाला.
अ वासुदेवाला रे वासुदेवाला.
या दादा, रामकृष्ण हरी.
जातो ब्लॉग चालू आहे का? हा.
चला रे चला.
रामकृष्ण रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे माऊली.
सुखाचे राहा.
रामकृष्ण हरी.
एकशे एक तरी आहे.
एक से काय करता
माऊली जातो आम्ही माऊली.
हा या
या या.
मौल्यवान वेल,
या या चला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे
मौल्यवान वेल त्यांचा घालवला तुम्ही
वासुदेव हरे.
हा बोलले
आणि वीस रुपये दिले. काल्यानं ते पावडून घातले.
गावोगावी
माझ्या पाठीशी उभी आहे.
आईला पाठ कॅमेरा कॅमेरा असा. तर भावांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे एकविराईच्या पायथ्याजवळ. तुम्ही बघू शकता इकडे पुढं मंदिर आहे. सो आता इकडे बघू शकता कालू किंग नुसतं मोबाईल मध्ये घुसून आहे.
किंग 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 नुसतं यांचं पॅन बघा, पॅन.
इकडं आपले नुसतं कालू किंगचा आता फॅन भेटतील वाटतंय.
लाईन लागेल.
फुल लाईन लागणार आहे कालू किंगच्या मागं. तर आता आम्ही खाली दर्शन घेऊ.
करायचं की नाही?
दर्शन घेतल्यानंतर मग वरती जाऊ आम्ही. काय ते बघू, नाश्ता बिस्टा केला तर करू आम्ही इथं. फॅन भेटलं, कालू किंगचं फॅन भेटलं. चला आता दर्शन घेतो इथं. ए कालू किंग, चप्पल बिप्पल काढ जरा, दर्शन बिर्शन घ्यायचे आपल्याला.
विषय आहे का भाई?
काय आहे तर इकडं बघू शकता तुम्ही, फुल गर्दी आहे, फुल धिंगाणा आता होणार आहे इथं. आता वरती गेल्यानंतर फुल धिंगाणा करू आपण. कालू किंग
व्हीआयपी एंट्री आपल्याला.
आमचे व्हीआयपी दर्शन आहे बाबा, व्हीआयपी दर्शन घ्यायचे आम्हाला. तो पुढे बघू शकतो मी. तर आपलं मेंबर सगळं पुढे गेलेत.
मी पण
हा व्हीआयपी दर्शन आहे आम्हाला. बोल ना आई, बोल ना आई माऊलीचा, बोल ना जोरात.
उदो उदो जोरात नाही बोलत तू.
आई माऊलीचा, माझ्या एकविराईचा. तर भावांनो, आता आमचं खालती दर्शन झालं, आता वरती मेन दर्शन आमचं वरती आहे. तो आता चाललो आता मी वरती, टाइम लागणार जरा. हे बाजूला वा, कालू किंग आलं बाजूला.
आता इथं नको व्हिडिओ काढू.
कालू किंग बोलते का?
संध्याकाळचे असं तुला पालखी आणू
संध्याकाळचे आता कालू किंगची पुढे पाटणार आहे. कालू किंग चढशील ना वरती?
बस का बाई, कारव्याला करून विसरलं.
तर का कालू किंगच्या स्टॅमिना जाम आहे.
इथं तीन रुपये होऊन बसले.
फुल गर्दी आहे, फुल गर्दी तुम्ही बघू शकता इथं. जाम गर्दी आहे. तर आता गर्दीमध्ये आम्हीच आहे. ए चला ना भावानू,
काय नाही
हे चला दादा तू. हा कालू किंग ऑन फायर आहे.
हा
कालूचा नाद नाही पाहिजे. कालूचा फॅन बोलून किती वेळ अजून कोणता
चालू किती?
अरे अख्खी टेम्पो भेटलेली ना,
अख्खी टेम्पो भेटले भाई कालूला.
टेम्पो भेटलेली अख्खी.
अख्खी पैशांचा फवारा पडलेला कालू किंगच्या वर.
पैशांचा फवारा पडला.
लगीन झाले बोलतो, लगीन मोडशील काय म्हणतात?
लगीन मोडतील माझे आई.
काय प्रश्न काय तो?
मग मग लगीन जमले जायला काय बोलू.
लगीन जमला काय? ए, बोल ना काय राव आता काय आता
चार बायका ना आता पाचवीचा विचार चालले, बघू आम्ही.
अरे का- कालू किंगच्या दहा बायका आता ते कालू काय बोलणार त्याच्या पुढं?
कालूची कालूचा विषय झाड भाऊ, आपण काय करू शकतो कालूचे पुढे.
का कालू कालू आहे. कालू कालू कालू
कालूला लागले आगवण.
कालू गेला आगवला का आता?
तो आहे मेन माणूस तो आहे.
कालू किंग कालू किंगचा नाद नाही करत रे. हे बघ, हे उलटा चष्मा वाटलं.
ते ते बाकी काही लावून दे,
हे बघ, बाकी
बसा जाऊन मन नाही
काहीतरी मागो, काहीतरी मागो.
काय आता? मग चहा घेऊ ना, चहा चहा घेऊ, चहा आपण.
चाय गरम, इडली गरम आहे, इडली गरम, चाय नाही
चाय गरम, चाय गरम, चाय गरम आणणार. इडली इडली डोसा मेंदू वडा.
यो कालू बोलतोय जरला रावणी आणि बोलतो मला म्हणा आला ते काय पण काही पण बोलतो, पागल दिले गे.
कालूला भूक लागले कालू. अरे पण तुम्ही टंके आधीच खाली गेले ना भाऊ. हो आता आम्ही बसलो इथं नाश्ता करता काहीतरी.
ये मागो, एक साथ मागो, एक साथ ये, नाही जाणू नको.
हे मागवा रे कालू. हा मेंदू वडा इडली डोसा.
चार ना आपण सात
मेंदू वडा आला, मेंदू वडा.
बघू ना फोटो एक दोन.
दिले
त्याला पाणी पिऊन जीव चाललाय.
तुझे तू तुला फोटो वाटतं, मी फोटो
इडली यांना
इडली मेंदू वडा, मेंदू वडा, मेंदू
ठेवीत नाही. बस आता फोटो कवर असतील.
हे माझं नाही केलं ना आपले व्हिडिओ ठेवा, आपण मस्त बनवू.
मेंदू वडा आलाय. कालू की मेंदू वडा. आपली इडली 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 सांबार
तो नाही मी ठेवी भावा.
मला नको, मला या मी नाही या खाणार काही.
काय असेल तू?
चांगली
मेंदू वडा
मला खाऊ कर एक चमचा
हो भारे, टेस्ट भारे, टेस्ट टेस्ट भारे ना,
काही जर तुम्ही एकविरेला आले
पारू नको
टेस्ट भारे, पण माग तुझ्या मी आता काय करणार आता?
चुकून पण इथे येऊ नका.
ते पारतोय.
ह्यो बोललो खाणार नाही, बोललो खाल्ला.
थोडासा टेस्ट केला फक्त कसा लागतं.
नाही टेस्ट भारे.
कालिया पण कालिया बोललो होता की बोलतो माझा खातोय.
हो तर भावांना आता मेंदूवडा खायला नाश्ता करायला नाश्ता नाही करायचा, कलिंगड खाल्ला, कलिंगड नाश्ता करायला पीठ माग येतो.
सगळं सगळं बी लागल्या, सगळं बी लागल्या.
गाईज, तर आता आम्ही सकाळपासून काही खाल्ला नव्हता ना, अजून सकाळपासून झोपलो पण नाही. आम्ही रातचे रातभर पत्ता खेळत होतो आमच्या इथं नवरात्रीत. तर आम्ही किती वाजले माहिती आहे का? तुम्ही बघू शकता, साडे दहा वाजले. तर आम्ही नाश्ता करतो. नाश्ता करून झाल्यावर आम्ही जाऊ दर्शन करायला.
जवान घरी दमलं.
जेवण करी दमलं बोलता. हा जेवण आहे, तुम्ही पेलवान आहेस तू यार, तू नाही दमायला पाहिजे.
पेलवान आहे
पेलवानचा नव्वद किलो वजन आहे ना.
नव्वद किलो पेलवान आहेस ना.
तो, महाराष्ट्र केसरी पण आहे.
यो मा आमचा महाराष्ट्र केसरी यश दादा, महाराष्ट्र केसरी आहे ना भाई. दमलंच सगळी, एवढा वर्ष चढायचे आपल्याला अजून.
अजून बराच टाइम आहे.
अरे बराच टाइम आहे बघ, दिसलं बी ना आता.
ह्यो दिसतोय मग सगळे दिसतात.
पण कालू किंग दिसतो भाई आता, सगळे दिसतात. कालू किंग कालू किंग आहे.
सगळं चालू किंगला बघतात पण घाबरतात. फोटो कसा काय काढायचा त्याच्याकडे, त्याच्या जवळ विचारायचा कसा काय त्यांना, विचारायचा कसा काय त्याला?
हो हो, इथं रील स्टार, रील स्टार काल कालू किंग, कालू किंग रील स्टार आहे.
सगळी घाबरतात, सगळी बघतात तिकडे.
रील स्टारला बघायला जरा
तुला पण मागे लावू.
बाबा आई काय बोलतोस, काय चष्मा पाठीमा लावलं याला,
आता पाठीमागे दोन डोळे आहेत रे.
पाठीमागची बांधकाम बघतो ना तो.
हा आता कसं बोलला, पाठीमागची माणसं बघतात.
कालू किंग. एकविरा माते की, एकविरा माते की आहे आहे आहे. तर फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे एकविराच्या मंदिराजवळ. तुम्ही बघू शकता इकडं पुढं आपलं मंदिर आहे. आणि इकडं भाईनी नवस कुठला घेतलाय कोणाला माहीत. यश भाईने यश कोणता नवस घेतला तुम्ही? हा
नवस घेतले पक्का मोठा
मोठी वटी घेतली तुम्ही
बाबू. लाईन बा लाईन गाईज, लाईन तुम्ही बघू शकता.
बाबा. हे तर भावानो ही लाईन बघा तुम्ही आता किती आहे.
हे लाईन मध्ये जायचं का निम्मा काम नाही.
आता आम्ही काय करू का झालं आम्हाला एवढ्या लाईन मध्ये जाऊ का नको आलं बघ, पार तिकडून लाईन आहे.
भक्तांना सूचना आहे, ज्याचं दर्शन झालं असेल त्यांनी गड उतार राहायचंय. आजूबाजूला कुठं रेंगाळत थांबू नका, पटांगणामध्ये थांबू नका जास्त वेळ.
कसा
येणाऱ्या भाविक भक्तांना दर्शनासाठी जागा द्या.
लाईन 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 द्या मोठे. तू काय तू आता मुख दर्शन घेतो कसा घेतो काय
ज्याचं दर्शन झालं असेल त्यांनी जाणाऱ्या रस्त्याने खाली जायचंय, येणाऱ्या रस्त्याने वर येणाऱ्यांनी यायचंय.
बघू आज जसा भेटेल तसा. आता काय करशील, लाईन बघशील ते बाबा मरेल माणूस एवढी
इथं का
दर्शन झालं असेल त्यांनी गड उतार
लाईन.
डीजे तरी लावला असता नाचलो असतो असतो इकडं.
व्हायचंय. कोणीही आतमध्ये रेंगाळत थांबू नका.
हा ना, नाही बँड पण अलाउड नाही, काहीच नाही, मजाच
भाविक भक्तांना सूचना आहे,
हो काहीच नाही,
नाही काही,
सर्व मंदिर शांतता व स्वच्छता राखा.
बॅग बी नसताना मग नाचलो असतो आम्ही. या लाईनीमध्ये नसतो मग मुख दर्शन घेतला असता.
काहीच नाही. आता करशील काय आता बघू आता काय कसा करायचा तो.
आता काय करणार आता, आता बघू, आता पुढे जाऊन आपण बघू, नाही तर आतमध्ये आम्ही जाऊ डायरेक्ट.
पुढं जाऊ.
मुख दर्शन नाही तर आम्ही बेकार, आम्ही आम्ही आमचा नाद नाही भाई, आम्ही डायरेक्ट येऊन घुसू.
हा ना,
हे किती लाईन आहे बाबा. हा अशा लाईनीमध्ये थांबलो म्हणजे बेकार झालं आपलं काम.
तर भावांनो, आम्हाला व्हीआयपी दर्शन भेटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे आमचे गँग व्हीआयपी दर्शन वाले. चला रे वरती, चला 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 चला, गर्दी नाही करो, चला. जय उदो उदो आहे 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 आहे. चला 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 चला, दर्शन झालेलं आता आमचं. बाई व्हीआयपी दर्शन बेकार काम झालेलं आहे आमचा. आता आम्ही जातो आतमध्ये, दर्शन करून घेतो ना, जातो बाहेर. आता काय करणार नाही आम्ही आता. एकविरा माते की एकविरा माते की आहे आहे आहे.
जय, जय. आयलो एकवीरा माते की आये आये
जय. आयलो आयलो आहे, चाललो चाललो.
चाललो
व्हीआयपी दर्शन झालेलं आहे पद्धतशीर एकदम ठीकठाक.
झालेला आहे एकदम ठीकठाक
तर भावांनो, आता आमचं व्हीआयपी दर्शन झालेलं आहे. तो आता आम्ही चाललो होता बाहेर.
दुसऱ्या इकडे जायला आपल्याला.
आता आम्ही चाललो दुसऱ्या इकडं. आता जरा इथं टाइमपास करतो जरा थोडासा.
फोटो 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 हो गर्दी करून चला पुढं,
मग चला रे चला पुढे, चला पुढे चला. गर्दी बघ किती, फुल गर्दी फुल गर्दी. चला चला चला. उदो उदो जय.
लागल
आहे आहे चाललो. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आता घरी. व्हीआयपी दर्शन घेतलं, व्हीआयपी.
बाय.
आमचं आम्हाला माहित काय गेम केले आम्ही.
हा,
व्हीआयपी दर्शन घ्यायला काय गेम केले.
पाचशे रुपयामध्ये सात जणांचे व्हीआयपी दर्शन ओके ओके मध्ये ओके मध्ये हा, पाचशे रुपयामध्ये ओके मध्ये गेम केलेला आहे आम्ही.
सतराशे सतराशे रुपये गेला असतं, पण आम्ही पाचशे रुपये मध्ये गेम केले. पाचशे मध्ये ओके मध्ये गेम केले.
पाचशे मध्ये ओके आपलं काम झालेलं आहे.
अरे पाचशे मध्ये ओके ना,
गाईस, आता आम्ही
पाचशे रुपये मध्ये ओके गेम केले.
पाचशे मध्ये आम्ही
तर भावांना, आता मी चाललो गाडीमध्ये बसायला. आमचं दर्शन बिर्शन घेऊन झालाय. चला रे चला, काकाला टाइम होतो.
अहो चल काय बाबा, आता यांना तर जाऊन दे, डोकरी माणसं समजून समजून घ्या जरा.
अरे
काही धक्का बिक्का लागला काही झाला तर
आम्हाला मारतील ना, आम्हाला मारला होता हो.
हा ना, तर नॉनसेन्स समजत नाही ना.
काय समजत नाही यांना. यो बा, यो झाला व्हीआयपी दर्शन गेला वापस.
ते बघ ते बघ, असला मोठा माणूस नाही औषध
हो असा गोष्ट. चला रे चला, गाडी वाट बघते, गाडी वाट बघते आपली.
बडा बनणार आहे.
हा चाललो ना खाली.
गाडी क्रमांक सतरा बावन्न.
सतरा बावन्न गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, चांगली लढत चालू.
चांगली बकासूर आणि मथुर.
अरे गाईज, आता आम्ही उतरलो खाली. मस्त मस्त दर्शन बिर्शन चांगला झाला आमचा.
जाम पाय दुखता ना आता आमचं. इच्छा इच्छा गाडी आपली.
ईशा ईशा गाडी आहे ना.
हा गाईस, आम्ही आता
दर्शन दर्शन बिर्शन चांगला आला आमचा मस्त. आता जाऊ मी.
दर्शन तर एकदम भारी झालं आमचं. डायरेक्ट
आमचा पाचशे रुपये सात जण झालं,
सगळ्यांचं डायरेक्ट व्ही I P दर्शन झालं आमचा.
व्ही I P दर्शन झालं आमचं.
आमचं काम साधत नसतं ना आमचं.
हा
आता उतरता उतरता पाय साफ फुकाट
हे आमची गाडी इथं कोणी आणले?
साप पाय ना, आता गेलं पाय, गेलं पाय आमचं.
गेलं. जाम पाय जाम पाय दुखता.
तर आता आम्ही ना आता काय करू माहिती आहे का, आता आमचा नेक्स्ट स्टॉप आहे तो केलंबा देवी ना.
हा, केलंबा देवीला आता आम्ही जाऊ.
तर केलंबा देवीला नेक्स्ट स्टॉप आहे
त्याच्यानंतर आम्ही लंच टाइम करू, मग त्याच्यानंतर डायरेक्ट घरी डायरेक्ट.
घरी ना. आता डायरेक्ट आपण आता काही व्हिडिओ काय करणार नाही, गाडीमध्ये नाही करणार, आता कुठंच नाही, तर डायरेक्ट केलंबा देवीलाच भेटू आपण.
हा चला, bye guys, love you.
तर bye bye. अरे भावांनो, आता आम्ही पोहोचलेले केलंबा देवीच्या बाजारामध्ये. म्हणजे आता आम्ही बाजारामध्ये आहे. तर बाजार बघा, आज पुरा रास पुढे जायचं आपल्याला. चालू तू काय तो फॅन्स फॉलोइंग काय बोलतो?
काही नाही, बघू आता ते हळूहळू आपण.
हॅलो तुम्ही बघू शकता ना, आज चाललो आम्ही आलो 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 म्हणजे रास लांब आहे, रास आज ठीक लांब आहे.
करून दे मग बाकीचा काय.
हे आपण चाललंय पुढं पुढं.
यो यो
यो यो आणि सिंग पहिले दर्शन घेऊ, कसा काय बघू, लाईन किती मोठी आहे, कसा घेऊ, जास्त टाइमपास नाही होत आता.
चला चला, आता आपल्याला पाळणा दिसेल आहे, आपल्याला पाळण्यात बसायचं आहे.
चला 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 चला, साईड साईड पाण्यात बसायचे.
पाळणा उलटा फिरेल डायरेक्ट, उलटा असा बसेल वा सीधा.
उलटा नाही, सीधा सीधा, उलटा सीधा.
घे ना अजून घे ना.
ते ना
काय बोलतो?
या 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 या, पकोडा पकोडा, मेवणीच घ्या, मेवणीच घ्या, सासूशी पोर मेवणीच घ्या.
सासूची पोर किती आहेत?
या असतील त्या घ्या, असतील त्या घ्या, वाटून घ्या. मेवणीशी पोर, सासूची पोर.
इन्स्टा इन्स्टा I D आहे का तुझी?
काय एवढी मोठी सासूची पोर घे, सासूची
मेवणीच टाकली का?
नको
पोर.
ए तुम्हाला रे साठ रुपये घ्या पाहिजे का?
बाबा, मी कोपरापासून आज जोरलो कोपरापासून, नको बाबा कोणी.
तुला घे, तुला घे इथले.
पोरी म्हणजे भांडण नाही पडायला बाबा, पोरींच्या भांडण पडलो म्हणजे गेलो खाली गेलो.
लागले म्हणा.
मिळून देणार
कुठं घेत चाललो वरती?
या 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 या
इथं फ्रँकी आहे, फ्रँकी करायला.
या या या, सासूची पोर, सासूची पोर,
या या, ही बघा किती मोठी आहे. या
ये सासूची पोर का तो?
नाही, मेवणीची बरोबर नाही.
मेवणीच घ्या, मेवणीच घ्या, मेवणीच घ्या, सासूची पोर,
मेवणीच पण देतो मेवणीच.
चला मेवणीस मेवणीस मेवणीस,
सासूची पोर घ्या, सासूची पोर, सासूची पोर, या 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 या
इन्स्टा I D दे तिची, इन्स्टा I D
चला सासूची पोर, सासूची पोर, मेवणीस मेवणीस.
टाक अजून मेवणीच टाक.
दे.
या, मेवणीच घ्या, मेवणीच घ्या, सासूची पोर.
भावांनो, तुम्हाला मेवणीस पाहिजे असेल तर या इकडे.
तुझा लगीन झाले का नक्की? लगीन झाले का नक्की तुझा?
मेवणीचा नाही झाला.
मग कंचन मेवणीच येईल.
मग मेवणीस कशी येईल चांगला?
काय चुत्या म्हणत होतो आम्हाला.
लग्न नाही झाली पण बायको इथं.
आई शपथ.
लव्ह मॅरेज आहे म्हणून मदतीला आले आणि लाईफ
मेवणीच आहे का?
बरोबर,
मध्ये पहिल्यांदा बिझनेस मध्ये उतरलेलं आहे.
चांगली गोष्ट आहे. चांगली गोष्ट.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट.
तुम्ही पापड बनवले जसा काही.
आता गडबड झाली ना लक्ष.
म्हणून आम्ही अशा तऱ्हेने पोहोचलेले आहे कमानी जवळ, केळंबा देवी जवळ, म्हणजे देवीची कमान आहे तिथं पोहोचलेले प्रवेशद्वार जवळ. तो तुम्ही बघू शकता पुढं कमान आहे आपली. आणि आता आजोबा वरती येऊन चढायचे, वरती येऊन पीठ जत्रा एकच आकाश, एक आकाशी पान नाही फक्त, जास्त नाही.
जत्रा दाखव, जत्रा दाखव, जत्रा. जत्रा ना रे,
नाही तर दुर्गा देवर रास पन्नास.
तो रात्री चालू होतो, दिवसाची चालू नाही होय.
हा, पण आजोबा रास
स्वयं श्री.
आपला रास वरती जायचे अजून रास इकडे बघू शकता तुम्ही. वाढूया ना पाहिलं मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे.
बाबू साहेब आहेत ना.
किरण जाधव राहणार नेवालीपाडा, जे कुठे असतील त्यांनी.
तर फायनली मित्रांनो आमचं दर्शन करून झालेलं आहे. आणि इकडे आम्हाला बघा चहाची सुविधा पण झाली. इकडे बघा चहा जाम भारी सुविधा आहे ना. आम्हाला एक दोन घंटे आलं लाईनीमध्ये उभा होतो ना. आम्ही एक
एकवीरला पण एवढी लाईन मध्ये नव्हतो.
एक वेळेला किती अर्धा घंटा म्हणजे आमचं दर्शन, अर्धा घंटा पण नाही, अर्धा घंटा नाही, किती दहा मिनिटामध्ये झालं आपलं दर्शन.
इथं दीड घंटा वीस मिनिटांनी झालतं इकडे.
एक वेळ दहा मिनिटामध्ये दर्शन झालं, इथं अर्धा, इथं एक दीड घंटा लागला मला दर्शनाला. फायनली दर्शन झाला, इथं बरा वाटला ना, चहा पण भेटला.
हे ते पण येतील ना जवळ, बस ना.
हे बघ आता डीजे चालू होईल ना, मग नाचवा. तसा एक वेळा नाचायला नाही भेटला, एक वेळा डीजे नव्हता ना, त्यामुळे नाचायला नाही भेटला. तर आता इथं गाणे लावला ना, मग नाचू. हे सुवासनी रे आला. काय बोलतो मग, आता झालं आपलं दर्शन.
चला आता गाडीमध्ये बसू, जेवायला जायचंय बाबा, ठाव मारायचा आहे.
मग आता गाडीमध्ये बसतो. ज्या ज्या वेळेस आता ब्लॉग करणार नाही, जास्त मोठा होईल भाई. तर आता तुम्हाला रजा घेतो तुमची. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तिकडचा तिकड या बारीक पायात.
तो चला आता बाय बाय काही.